लक्ष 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 लक्ष.
अवकाळी पावसाचा शेतकऱ्यांना मोठा फटका. कापणीच्या प्रतीक्षेत असलेली भातशेती झाली आडवी. दिवाळीनंतर मागील 3 दिवसांपासून सतत पडणाऱ्या अवकाळी पावसातून इगतपुरी तालुक्यातील सर्वतीर्थ टाकेत, धामणी, पिंपळगाव, साकूरफाटा, धामणगाव वासाळी, आंबेवाडी, खडकेत, मांजरगाव, निनावी, खेड परदेशवाडी भागात पिकलेली भातशेती आडवी झाली. पडणाऱ्या पावसाने उसंत न घेतल्यास तसेच त्याची वेळेवर कापणी न झाल्यास भात पिकाला पुन्हा कोंब येण्याची किंवा कुजण्याची भीती शेतकऱ्यांना वाटू लागली आहे. इगतपुरी तालुक्यातील सर्वतीर्थ टाकेत भागात पिकलेल्या भात पिकाची कापणी करण्याचे काम बऱ्याच भागातून सुरू आहे. अवकाळी पावसामुळे भात कापणीला अडथळे निर्माण झाले आहेत. कापणीच्या प्रतीक्षेत असलेली उभी पिके आडवी झाली आहेत. काही शेती मात्र भाताची कापणी करणाऱ्या मशीनच्या प्रतीक्षेत आडवी झाल्याची माहिती शेतकऱ्यांकडून देण्यात आली. सर्वतीर्थ टाकेत व धामणी खेड, धामणगाव परिसरातील भातशेतीचे नुकसान झाले आहे.